त्या दिवशी एक टीका वाचली, कोणीतरी असंच पत्र होतं, ते म्हणजे दखल घेण्यासारखं नाही, की मुंबईचे पत्रकार आले. मुंबईचे पत्रकार सावंत सिंधुदुर्गामध्ये का आले? तर ही भूमी जी आहे ती आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांची भूमी आहे आणि त्यांचं पहिलं उत्कृष्ट स्मारक हे मी राज्यमंत्री असताना उभारलेलं आहे. त्याला त्यांना भेट द्यायची होती म्हणून ते पत्रकार आलेले आहेत. आणि तिथं आले तर मग नॅचरली इथलं त्यांनी धबधबे बघावे, इथलं बीचेस बघावे, हे साहजिक. पण त्याचेसुद्धा पैसे हे 100% मी चेकने दिलेले आहेत. त्याच्यामुळे अशा टीकेला मी अजिबात घाबरत नाही. माझे स्वतःचे संबंध हे गेली अनेक वर्ष मित्रत्वाचे आणि प्रेमाचे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत कसं करायचं याची आम्हाला यथार्थ जाणीव आहे. त्याच्यामधून कोणीही काही अर्थ काढण्याचं कारण नाही. एक दोन वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या आल्यात, मी सांगितलेलं आहे की त्याच्यावर केसेस दाखल करा अब्रू नुकसानीच्या, कारण कुठलंही खोटं ऐकून किंवा सहन करण्याची माझी स्वतःची तयारी आहे. एक वेळेला खुलासा मी अवश्य देईन, परंतु असं जर कोणी मुद्दाम प्रयत्न केला तर ते सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न हा विशेषतः शिरशिंगे धरणाचा होता. मध्यंतरी झालेल्या एन्क्वायरीमध्ये कोकण पाटबंधारे विभागाच्या हे धरण रखडलेलं होतं. याचा मी 2-3 वेळा कॅबिनेटमध्ये याच्याबद्दल चर्चा घडवून आणली आणि शेवटी आता अतिशय वेगाने या धरणाची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याच्या कारवाईला सुरुवात झालेली. हे धरण झालं तर या परिसरामधलं शिरशिंगे, कलंबिस्त, वेर्ले, सांगेली या संपूर्ण भागाचा कायापालट होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर हे मध्यम आकाराचं धरण असल्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनसुद्धा साकार होणार आहे.